स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास पस्तीस टक्के डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन Bachulkar furniture. S R P F गट क्रमांक सोळा, भारत बटालियन क्रमांक तीनच्या kolhapur आतील गटमुख्यालय परिसरात ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये आंतरकंपनी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या सरावासाठी आलेल्या खेळाडूंना विविध कारणांसाठी त्रास देऊन त्यांच्याकडून लाच घेताना सहा लोकसेवकांना रंगेहात पकडण्यात आले होते. त्यामधील मुख्य सूत्रधार आणि तत्कालीन समादेशक खुशाल सपकाळे, राहणार मुंबई, यांना काल अटक करण्यात आली. याबाबत एसीबीचे उपाधीक्षक गिरीश गोडे यांनी सविस्तर माहिती दिली.
जुलै वीसशे अठरामध्ये I R B भारतीय बटालियन येथील सहाय्यक फौजदार यांच्याकडून आम्हाला तक्रार प्राप्त झाली होती. त्यांचंही सहाय्यक फौजदार यांचा एक ग्रुप होता, तो kolhapur येथे स्पोर्ट्सच्या सरावासाठी आला होता आणि त्यांच्याकडून या बटालियनचे ग्रुपमध्ये वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी लिपिक हे पैशाची म्हणजे लाचेची मागणी करीत होते असा त्यांची तक्रार होती. लाच न दिल्यास तुम्हाला त्रास देण्यात येईल, वारंवार हजेरी घेण्यात येईल, बंदोबस्ताला पाठवण्यात येईल अशी त्यांची तक्रार होती. त्या तक्रारी घाबरून काही लोकांनी पैसे देखील यापूर्वी दिले होते, परंतु तक्रारदार व इतर यांना पैसे द्यायची इच्छा नसल्याने त्यांनी आमच्याकडे तक्रार केली होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने खरंच लाचेची मागणी होती किंवा कसे तिची पडताळणी करण्यासाठी आम्ही तक्रारदारांना पंचासमक्ष पाठवले असता तेथील सहाय्यक समादेशक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक फौजदार, लिपिक आणि इतर अशा जवळ पाच जणांनी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली होती, लाचेची मागणी केली होती. काही पैसे समादेशक यांना देखील द्यावे लागतात असं त्यांचं म्हणणं होतं. त्या दृष्टिकोनातून आम्ही पडताळणी केली असता पडताळणीमध्ये लाचेची मागणी केल्याचं आम्हाला निष्पन्न झाल्याने आम्ही सापळा रचण्याचं ठरवलं. त्यानुसार दुसऱ्या दिवशी आम्ही तेथे सापळा रचला असता तेथील सहाय्यक फौजदार आनंद पाटील याने तक्रारदारा याच्याकडून लाचेची रक्कम घेतली. त्याचं कन्फर्मेशन देण्यासाठी त्यांनी समादेशक खुशाल विठ्ठल सकपाळे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. तक्रारदार यांना त्यांच्यावर बोलायला दिलं. तक्रारदार यांनी समादेशक यांच्याशी बोलणं केलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण सांगितल्याप्रमाणे लाच रक्कम म्हणजे पैसे दिलेले आहेत. तर समादेशक यांनी देखील त्याला बोलले, ठीक आहे बरं, आता केलेस, पुढच्या वेळेला सुद्धा तूच गोळा कर आणि आम्हाला पैसे आणून दे. म्हणजे ह्या सगळ्या पैसे गोळा करण्याच्या याच्या मागे हे समादेशक असल्याचे देखील आम्हाला सापळा कारवाईच्या वेळेला निदर्शनास आले. इतरांनी पैसे त्यानंतर आनंदा पाटील हा प्रत्येक ठिकाणी तक्रारदार यांना घेऊन गेले. इतर आरोपितांनी त्यांची त्यांची रक्कम घेतली. त्यानंतर आनंदा पाटील यांनी काही रक्कम समादेशक यांना पाठवण्यासाठी त्यातील अजून एक आरोपी आहे कोळी म्हणून याच्या ताब्यात दिली. त्याच्या ताब्यात एक अकाउंट नंबर देखील त्यांनी दिला. त्यावर नाव रॉबर्ट याचं होतं आणि तो तिथून तसाच निघत होता ती लाच रक्कम घेऊन. तोपर्यंत आम्हाला तक्रारदारांनी इशारा केल्यावर आम्ही त्या सगळ्यांना तिकडे पकडलं ॲट ए टाइम आणि त्यांच्यावर त्यावेळेला गुन्हा दाखल करून त्यावेळेला आम्ही सहा लोकांना अटक केली होती. त्या संदर्भात शाहूपुरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक ऑब्लिक वीसशे अठरा अंतर्गत दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास चालू होता. त्यामध्ये यातील समादेशक खुशाल सकपाळे यांचा काही प्रत्यक्ष संबंध आहे की नाही याची आम्ही तपासणी करत होतो. आम्ही सगळ्यांचे कॉल डिटेल्स मागितले. त्याप्रमाणे आम्ही कॉल डिटेल्समध्ये आम्हाला असं दिसून आलं की खुशाल सकपाळे हे ज्या फोनवरून बोलत होते तो फोन रॉबर्ट वापरत होता आणि रॉबर्ट याच्याच मोबाईलवरून त्या समादेशक कार्याचे सर्व पत्रव्यवहार व्हॉट्सअपवर होत होते असं आम्हाला दिसून आलं. याचाच अर्थ हा मोबाईल रॉबर्ट वापरत नसून सकपाळेच वापरत होता हे त्याच्यावरून क्लिअर कट दिसून आलं. इतर जे कर्मचारी आहेत त्या ऑफिसमधले त्यांच्याकडे देखील तो नंबर सी ओ सकपाळे यांच्या नावानं सेव्ह होता. याचा अर्थ सकपाळे साहेबांनी तो त्यांचाच नंबर आहे हे सगळ्यांना सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी सेव्ह करून घेतला होता. जो आम्हाला अकाउंट नंबर मिळाला त्या अकाउंट नंबरमधून आम्ही अकाउंट स्टेटमेंट मागितल्या. अकाउंट स्टेटमेंटमध्ये त्या त्यावेळेला कोण कोण पैसे भरायला गेले होते त्यांचे आम्ही C C T V footage मागितले. सगळ्यांच्या आम्ही इथे स्टेटमेंट्स घेतल्या. त्यानंतर आम्ही समादेशक यांना वारंवार नोटिसा पाठवून त्यांना तपासकर्मी इथे बोलवण्याची हजर राहण्याची समज दिली होती, परंतु ते इथे हजर राहिलेले नाहीत. त्यांनी जे एक्सप्लेनेशन आमच्याकडे जे दिलेलं आहे त्या एक्सप्लेनेशनची देखील आम्ही आमच्या स्तरावर कायदेशीररित्या पडताळणी केली, परंतु त्यांनी दिलेलं जे एक्सप्लेनेशन आहे त्यांचा जो बचाव आहे हा खोटा असल्याचे आम्हाला दिसून आले. या सगळ्यामध्ये सकपाळेंचा रोल दिसून आल्याने आणि ते हजर होत नसल्याने आम्ही स्वतः त्यांना अटक करण्यासाठी त्यांच्या घरी गेलो होतो, परंतु त्यावेळेला ते मिळून आले नव्हते. त्यावेळेला आम्ही त्यांना C R P C forty वनची notice देखील दिली होती. त्यानंतर त्यांचा आम्हाला फोन आला होता, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं आम्ही हजर होतो, पण ते सुद्धा ते हजर राहिले नाहीत.
आणि आम्ही त्यांना काल या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलेले आहे. आज त्यांना अरेस्ट केलेली आहे. त्यांना आम्ही आता कोर्टासमोर हजर करीत आहोत. आणि हे पैसे कोण कोणासाठी वापरत होते, कोणाकडे गेले, रॉबर्टचा त्यांचा काय संबंध आणि इतर ज्या तपासाच्या गोष्टी आहेत त्या तपासाच्या गोष्टीमधील आम्ही पुरावा गोळा करत आहोत.
लाईव्ह मराठीसाठी संदीप शिरगुप्पे, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.